अर्धांगवायूचा झटका आल्याने वडील खाटेवर पडून होते. अशातच व्यसनी मुलाने वडिलांसोबत वाद घालून त्याने रागाच्या भरात खाटेलाच आग लावून दिली. घरात कोणीच नसल्याने वडील गंभीर जखमी झाले. यात उपचारादरम्यान वडिलांचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील धणे गावात घडली. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी मुलांविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले.
आजारी वडिलांना व्यसनी मुलाने जिवंत जाळण्याची धक्कादायक घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात चौदा जुलैच्या दुपारी घडली. बाळापूर तालुक्यातील लोटनापूर धनेगावात राहणारे पंचावन्न वर्षीय अजाबराव बापूसाहेब इंगळे हे त्यांच्या पत्नीसह आणि तीन मुलांसह राहतात. मध्यंतरी त्यांना अर्धांगवायूचा झटका आल्याने ते अनेक दिवसापासून घरातीलच खाटेवर पडून होते. त्यांचा मुलगा आकाश इंगळे हा व्यसनाधीन असल्याने त्याचे नेहमी वडिलांसोबत खटके उडायचे. चौदा जुलैच्या दुपारी व्यसनी मुलगा आकाश इंगळे हा घरात दाखल होऊन त्याने वडिलांसोबत वाद घातला. रागाच्या भरात त्याने चुलीतील पेटती काडी काढून झोपलेल्या वडिलांच्या खाटेला आग लावून दिली. काही वेळाने आरोपी मुलगा आकाश बाहेर निघून गेला. खाटेला आग लागल्याने वडील गंभीर जखमी जळाले. हातपाय हलवण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, मात्र अजाबराव इंगळे यांना अर्धांगवायूचा झटका आल्याने त्यांच्या हातपायांची हालचाल होऊ शकली नाही. तर दुसरीकडे घरात कोणीच नसल्याने त्यांच्या मदतीला कोणी धावून येऊ शकले नाहीत. काही तासानंतर गंभीररित्या जळालेले अजाबराव इंगळे यांना तात्काळ अकोला येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. मात्र गंभीररित्या जळाल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
ते चुलीजवळ जाळ चालू होता, त्या ब्लँकेट होतं तसा, तर ते पेटून दिलं होतं त्यानं, बाबाला त्याच्यावर टाकून दिलं होतं.
हं. हं.
मी तेवढंच पाहिलं आणि पयत आलो तो.
तू आला तेव्हा वडील जिवंत होते का?
हो, म्या स्वतः काढलं त्याला त्याच्यातून, बाजूला ठेवलं.
हं.
तसंच माझ्या भावाला फोन लावला होता, माझ्या भावाला आणायला गेलो मी, मोठ्या भावाला. चांगला वाघ आहे तो, गाडीवर जात जा विटायच्या,
हं.
काही बोलणं नाही चालणं नाही. बाबा हमेशाच म्हणत त्याले, मला थकावटपणा येते, मला आत्महत्या करायचा, जीव द्यायचा, मा बाबा खालीच येत जा.
या प्रकरणात बाळापूर पोलिसांनी आरोपी मुलगा आकाश इंगळे याच्या विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.
अ, पोलीस स्टेशन बाळापूर येथे काल रोजी एक घटना रिपोर्ट झालेली आहे. त्यामध्ये गौरव अजाबराव इंगळे यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे जे भाऊ आहेत आकाश अजाबराव इंगळे यांनी त्यांचे वडील अजाबराव इंगळे यांना पेटवून त्यांचा खून केलेला आहे. अशा प्रकारची घटना दाखल झालेली आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण तात्काळ आरोपीला अटक केलेला आहे. आरोपीला आज अ, पोलीस रिमांडसाठी हजर करण्यात येईल आणि पुढील तपास सुरू आहे.
सर, या खुनाचं कारण काय होतं नेमकं?
कारण वडील जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून त्यांना पॅरालिसिस झालेलं आहे, दीड दोन वर्षापासून, आणि ते खाटेमध्येच पडलेले असायचे. या दोघा भावांचा किरकोळ वाद झाला होता. त्यामध्ये राग आल्यामुळे त्याने रा रागाच्या भरामध्ये वडिलांना पेटवून दिलेलं आहे.